लोकरीचा गुंडा. आजी मनीमाऊ. एक दिवस माझी आजी उन्हाळ्यात उन्हात बसून लोकरीचा स्वेटर विणत होती. आजीकडे लाल रंगाचा लोकरीचा गुंडा होता. आजी अंगणात बसून स्वेटर विणत होती. लोकरीचा गुंडा तिच्या मांडीवरच होता. मनीमाऊ आजीच्या जवळच बसले बसली होती. ती त्या लोकरीच्या गुंड्याकडे एकटक एकटक बघत होती. लोकरीचा गुंडा हळूहळू हलत होता. मनीमाऊ पण त्याप्रमाणे आपली मान हळूहळू हलवत होती. आजीला स्वेटर विणता विणता झोप लागली. लोकरीचा गुंडा मांडीवरून खाली पडला. लोकरीचा गुंडा खाली ब बसलेल्या मनीमाऊ जवळ पडला. मनीमाऊला तो चेंडूच वाटला. मनीमाऊ.